1850च्या आधीचा भारत कधी कल्पना करून बघितली आहे का? समाज परंपरेच्या जड साखळ्यांनी घट्ट बांधलेला होता. नवीन विचार म्हणजे पाप आणि जुना नियम म्हणजे अंतिम सत्य त्यावेळेला मानलं जायचं. आणि अशी ही गुदमरणारी अवस्था असताना त्या अंधारात एक ज्वाला पेटवणारा मनुष्य उभा राहिला, तो म्हणजेच नाना शंकरशेठ. 1803 साली मुंबईजवळील गिरगाव येथे जन्मलेले नाना शंकरशेठ यांचं नाव जगन्नाथ शंकरशेठ. हे ब्रिटिश काळातील एक उद्योजक, एक समाजसुधारक आणि शिक्षणप्रेमी व्यक्तिमत्व होतं. त्यांचं घराणं व्यापारी होतं, पण मन मात्र देशासाठी धडधडणारं. शिक्षण घेतल्यानंतर नानांनी आपलं आयुष्य समाजाच्या उन्नतीसाठी वाहून घेतलं. त्यांनी अनेक सामाजिक, शैक्षणिक आणि सार्वजनिक संस्था उभारल्या आणि त्या प्रत्येक संस्थेच्या मागे त्यांचा एकच विचार होता. ते म्हणायचे, समाज बदलतो जेव्हा एखादा मनुष्य पहिल्यांदा का विचारायची हिंमत दाखवतो. नवीन विचार म्हणजे धर्मद्रोह नाही, तर नवीन विचार म्हणजे मानवाच्या विचारशक्तीचा विकास होतो. त्या काळात हा विचार वादळासारखा होता, कारण भारतात आधुनिक विचारांची पहिली ठिणगी याच हातातून म्हणजेच नाना शंकरशेठ यांच्या हातातून भडकली गेली.